Hello hello, mic testing, hello.
I don't think so. No.
Finally मी आली आता घरी आणि माझा मी
Ever, ever, ever gonna
तुझे टीथ, तुझी लिपस्टिक.
मीच आवडते का तुला?
happen. I don't think so. No, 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 no.
हे हाय हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel. मी चालली आहे माझ्या student cha घरी सर्टिफिकेट द्यायला, कारण ॲक्च्युली सर्टिफिकेशनचा कार्यक्रम हा वेगळा असतो, पण त्या प्रेग्नेंट असल्यामुळे आज उद्या आज उद्या करत करत त्या काही येऊ शकल्या नाही आहे. सो मी डिसाईड केलं की आता त्यांच्या घरी जाऊन मी सर्टिफिकेट देणार आहे. ॲज you people know की मी एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे आणि ज्याला माहिती नसेल त्याला मला सांगायला आवडेल की मी एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे आणि माझं इन्स्टिट्यूट आहे आणि ज्याला क्लासेस वगैरे करायचे असतील त्यांनी मला DM करा आणि मी सगळे डिटेल्स वगैरे तुम्हाला देऊन टाकेल. आणि आणखीन एक मला एक गोष्ट सांगायला आवडेल की मला जो माझ्या स्टुडंटकडून जो सपोर्ट आहे ना, तो मला असं कुठेच मिळू शकत नाही. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते की याच्या स्टुडंट आहेत माझ्या, ज्यांना मी सर्टिफिकेट द्यायला चालली आहे, तर त्यांचा क्लास कधीच झाला आहे पण त्यांनी मला आत्तापर्यंत एका शब्दाने सुद्धा सर्टिफिकेट मागितलं नाही आहे. आणि मेन म्हणजे त्यांनी पूर्ण फीज वगैरे देऊन टाकली. आणि असं एकच नाही, खूप साऱ्या स्टुडंटचं माझं असं झालं की फीज वगैरे सगळे टाईमवरती देतात, पण कधीही मला म्हणत नाही दीदी हे कमी पडले आम्हाला, दीदी आम्हाला ते कमी पडले, आम्हाला हे का नाही दिलं, ते का नाही दिलं. नाही, खूप म्हणजे की मी खूप असं मला हे वाटतं की स्टुडंटचा जो ट्रस्ट आहे ना माझ्यावरती, तो मला कुठेच मिळू शकत नाही आहे. तर चला आता मी निघतीये माझ्या स्टुडंटच्या घरी सर्टिफिकेट द्यायला. तिथे काय करते तेही तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतरही कुठे जाणार आहे ते सुद्धा दाखवते. So stay tune, bye. आवडली का? इकडे तू काय म्हणत होती आत्ता मला?
तू खूप छान आहे.
का बरं?
कारण तुझे फेस
ओह यार, यार ये कितनी औसम है यार.
खूप छान दिसती.
अजून?
तुझ्या फेसमुळे, तुझे हेअर, तुझे टीथ, तुझी लिपस्टिक.
मीच आवडते का तुला? Bye bye.
Bye.
The next day.
सो मी आता आली आहे डीमार्टमध्ये. ॲक्च्युली घ्यायचं असं मला काहीच नाही आहे, पण मम्मीला काहीतरी घ्यायचं होतं आणि मी घरात बसून बोरच होत होते तसं पण. मग असं वाटलं की चला जाऊन फिरूयात, बघूयात काय, म्हणजे घेण्यासारखं तर काहीच नाही आहे डीमार्टमध्ये, पण बघूयात. बाय. सगळ्या खाली. हे वालं त्याचं आहे आणि ह्याचं बिल त्यांच्याकडे आहे. दोनच वेगवेगळे.
2 hours later.
मी जस्ट घरी पोचले आणि पहिले चालली आहे मी आजींकडे पार्सल आणायला. हो, डीमार्टला गेले होते ना? येऊन गेला का तो? कालचाच होता ना तो पार्सल? हां, मी त्यांना म्हटलं आजीकडे ठेवा. हां हां, नाही, मी त्याला सांगितलं होतं की तुमच्याजवळ ठेवा. कालचं पण तुमच्याजवळ ठेवलं होतं, त्यांनी ओळखलं होतं मला. फायनली मी आता आली आहे घरी आणि माझं पार्सल घेतलं आजींकडून, कारण की मी घरी नव्हते तेव्हाच माझे पार्सल येतात आणि मी समोर आजींकडे ठेवत असते. त्यांच्याकडून पार्सल घेतलं हे माझं, आणि या पार्सलमध्ये काय आहे ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे आणि जो काही रिव्ह्यू असणार आहे आणि ऑनेस्ट रिव्ह्यू असणार आहे. सो मी याचा रिव्ह्यू नेक्स्ट व्लॉगमध्ये देईल आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Chaitrali Ghule official हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Bye. Hello, mic testing, hello. आणि इथे मला माझ्या भावानी मला सरप्राईज दिलेला आहे. इथे मला एक माईक दिलेला आहे त्यांनी आणि मला उद्या तो शॉपिंगला पण घेऊन जाणार आहे आणि त्याचा सुद्धा मी व्लॉग करणार आहे. आणि त्याची पण आपल्याला शॉपिंग करायची आणि आम्ही दोघं त्याच्या पण शॉपिंगसाठी जाणार आहे. आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की तो मला शॉपिंगला घेऊन जाणार आहे.
कैसा लगा मेरा मजाक?
सो आम्ही <laughs> एनिवेज, आता मी या माईकमधून थोडंसं बोलते, म्हणजे त्याला पण छान वाटेल आणि मला आत्ता माईक काढून दिला आहे. बरं, काय म्हणत होते मी? जाऊ देत, मी विसरले. सो असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Chaitrali Ghule official हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बाय.